अक्कलकुवा तालुक्यात राजकीय भूकंप, अंबाबारीत भाजपा काँग्रेसचे शेकडो कार्यकर्ते शिवसेनेत. अंबाबारीत शिवसेनेची जोरदार एंट्री, मोठ्या शक्तिस्थानात रूपांतर, एकमुखी समर्थनाचा दर्शन. अक्कलकुवा तालुक्यात शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश, भाजपा काँग्रेसला मोठा झटका. अंबाबारीसह पाच गावातील कार्यकर्ते शिवसेना परिवारात, आमदार आमशा पाडवी यांच्या नेतृत्वावर विश्वास. मोठ्या उत्साहात प्रवेश सोहळा संपन्न. सविस्तर वृत्त असे की, अक्कलकुवा तालुक्यातील अंबाबारी येथे भाजपा आणि काँग्रेस पक्षाचे शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश करून मोठी राजकीय ताकद शिवसेना पक्षाकडे वळवली. प्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात संपन्न झाला. देवमोगरा जिल्हा परिषद गटातील अंबाबारी, रायसिंगपूर, भोयरा, रांजणी, घुनशी येथील अनेक कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेत प्रवेश केला. या भव्य कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार श्री आमशा पाडवी उपस्थित होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शंकर पाडवी, माजी समाज कल्याण सभापती, रामभाऊ वाडिले, जिल्हा संपर्क प्रमुख शिवसेना, ललित जाट, युवा सेना लोकसभा प्रमुख, रविदादा, सरपंच उदयपूर, राजेंद्र वसावे, जिल्हा संघटक, तुकाराम वळवी, तालुका प्रमुख, आनंद वसावे, तालुका संघटक यांच्यासह तालुक्यातील विविध गावांतील सरपंच, उपसरपंच, माजी सदस्य, पदाधिकारी आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रवेश सोहळ्यात आमदार आमशा पाडवी, प्राध्यापक दिनेश खरात, ललित जाट, रामभाऊ वाडिले, यशवंत नाईक यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. त्यांनी शिवसेनेत दाखल झालेल्या सर्व कार्यकर्त्यांचे मनपूर्वक स्वागत करून आगामी काळातील संघटनात्मक बळकटीसाठी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक, सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन युवा सेनेचे लोकसभा प्रमुख ललित जाट यांनी केले. अंबाबारीसह पाच गावांतील मोठ्या संख्येने झालेल्या या राजकीय प्रवेशामुळे अक्कलकुवा तालुक्यात शिवसेनेची संघटनात्मक ताकद अधिक मजबूत झाली आहे. एस के पब्लिक व्हॉइस न्यूजसाठी अक्कलकुवा तालुका प्रतिनिधी दिगंबर वळवी यांचा स्पेशल ग्राउंड रिपोर्ट.